प्रकाश गडाव, वैशाली नारायण सुपेकर, शोभा मदन भागवत, वैशाली शिरोळे मॅडम. मुलीला साठी जायचंय. शोभाताई रोहिदास भागवत यांनी पण औक्षण करण्यासाठी मुलीला औक्षण करण्यासाठी उपस्थित राहायचंय.
हॅलो.
सौ सोनालीताई दाते यांनी पण औक्षण करण्यासाठी उपस्थित. मुलीला
कुठं? हॅलो.
मुलीच मुलीसाठी औक्षण करण्यासाठी सौ पूजाताई पठारे यांनी पण मुलीसाठी औक्षण करण्यासाठी जायचंय. सुपेकर, सौ गंगूबाई सुपेकर, सौ सुजाताताई सुपेकर, सौ शेळके सुमनताई शेळके, सौ प्रमिलाताई सुपेकर, सौ उज्ज्वला तावरे पाटील, सौ ललिताताई तावरे पाटील, सौ रंजनाताई हासे मॅडम, सौ झुमराबाई पूजा कातोरे, सौ हिराबाई रमेश वैद्य, सौ शकुंतलाताई प्रकाश गडाव, सौ वैशाली नारायण सुपेकर, सौ शोभा मदन भागवत, सौ वैशालीताई शिरोळे मॅडम, सर्व
हे घ्यायचे मला फोटो घ्यायचे का तिथे?
अहो, हे पाचला म्हणले तेव्हा म्हणलं पाचला घ्यायचे.
सौ संगीताताई संजय हासे मॅडम यांनी पण मुलीला औक्षण करण्यासाठी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि सर्वदा. या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व दाते मॅडम दाते मॅडम दाते मॅडम कुठे असतील त्यांनी
फोटो आहे ना काढ फोटो.
नवले मॅडम कोण कुठे असतील त्यांनी सुद्धा मुलीसाठी औक्षण करण्यासाठी मुलीला औक्षण करण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. वाकचौरे पाटील आणि या दोन्ही परिवारा परिवाराच्या वतीने सर्व क्षेत्रातील मान्यवर, राजकीय, सामाजिक, राजकीय, सामाजिक दोन्ही परिवाराकडून स्वागत मुलीला औक्षण करण्यासाठी उपस्थित राहायचे. यशवंत सुपेकर यांनी मुलीला औक्षण करण्यासाठी उपस्थित राहायचे. सौ माधुरीताई सुपेकर यांनी पण मुलीसाठी औक्षण करण्यासाठी, मुलीला औक्षण करण्यासाठी उपस्थित राहायचे.
समोर इकडे, समोर समोर समोर. इकडे समोर.
हा संपूर्ण सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी दरम्यानच्या कालावधीमध्ये पेमादेवी पेमादेवी विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्मान नांदूर खंदरमाळचे माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील सुपेकर त्याचप्रमाणे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून दोन्ही परिवारांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. सन्माननीय डॉक्टर संजय हसे पाटील, त्याचप्रमाणे सन्माननीय ॲडव्होकेट आर डी नवले साहेब, सन्माननीय प्रकाश शेठ गडाख,
मुलीला हार घालण्यासाठी मुलाची बहीण.
पुणे जिल्हा परिषदेचे माजी शिक्षणाधिकारी सन्माननीय अंकुशराव शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून वाकचौरे परिवाराच्या वतीनं, सुपेकर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय प्रेमदास टावरे सर, सोसायटी कळसचे चेअरमन सन्माननीय ज्ञानदेव पाटील चोभे, उत्तमराव ढेकणे हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा वाकचौरे परिवाराच्या वतीनं आणि सुपेकर परिवाराच्या वतीनं
ठिकाणी मुलीकडची जी जोडी असेल त्या जोडीला कृपया विनंती आहे की या ठिकाणी स्टेजवरती विधिमंडपामध्ये यायचं आहे.
हाय फ्रेंड्स, Nitin Modhave, मी आलेलो आहे संगमनेर लॉन्समध्ये.
वधूराजांना विनंती आहे आपण मंचावरती यायचं आहे.
राहुल आणि राहुलच्या लग्नासाठी, साखरपुड्यासाठी हा कार्यक्रम चालू आहे.
वरराजांना सुधाकर पाटील वाकचौरे आणि सौ मीनाताई वाकचौरे यांना विनंती आहे आपण वर राजाचं पूजन करण्यासाठी यायचं आहे.
दरम्यानच्या कालावधीमध्ये ज्ञानदेव पाटील सुपेकर, त्याचप्रमाणे भगवती माता विद्यालयाचे आमचे सहकारी विजय पाटील सुपेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक असं स्वागत आहे.
यजमान भाले तिलककर्णं स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
समोर बघा इथं.
यजमान भाले तिलककर्णं सुशान्तिर्भवतु. प्रारब्धकर्मणे निर्विघ्नतास्तु. नेत्राचमनं कुर्यात्. ॐ केशवाय नमः स्वाहा. ॐ नारायणाय नमः स्वाहा. ॐ माधवाय नमः स्वाहा. गोविन्दाय नमः. विष्णवे देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुशान्तिर्भवतु. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. काश्यप गोत्रोत्पन्नस्य स्वतःचं नाव घ्यायचं, म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं मम द्वारा राहुल नाम्ना वरस्य वर पूजन अंगत्वेन वाङ्निश्चय पूजनंच करिष्ये. सरळ पाणी सोडून जायचं, त्या सुपारीला थोडंसं पाणी घालायचं. चंदनम त्वांगंधावरती पाणी फिरवायचं. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय देहि मे परमं सुखं रूपं देहि. त्रीणि पदाभ्यचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याः दीर्घमायुरस्विति भवन्तो ब्रुवन्तु. तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याः दीर्घमायुरस्विति भवन्तो ब्रुवन्तु. तुमच्या हातामध्ये पकडायचा. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुशांतिर्भवतु. गुलाला टिळा लावण्यासाठी ज्या मान्यवरांना या ठिकाणी आमंत्रित करायचे त्यांचे नावं या ठिकाणी घ्यायचे. कृपया त्यांना विनंती आहे संयोजकांना की त्यांचे नावं घ्यायचे.
आपणासही विनंती आहे, आपण वरराजाला गंध लावण्यासाठी जायचं आहे. सन्माननीय भाऊसाहेब पावशे सर, सन्माननीय सदाशिव पाटील पावशे, शरदराव वाघचौरे, प्रकाश शेठ गडाख, भगवती माता विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम भागवत सर, आपणासही विनंती आहे आपण गुरुराजा किसनराव मोरे सर, त्याचप्रमाणे सन्माननीय डॉक्टर स्वप्नील वाकचौरे, जिजाबा पाटील वाकचौरे सर, रोहिदास पाटील वाकचौरे, त्याचप्रमाणे सन्माननीय राजेंद्र वाकचौरे, त्याचप्रमाणे संतोषराव.